राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील येथे दरवर्षी होणाऱ्या महाशिवरात्रीला येणाऱ्या नागरिकांना महाप्रसादाचे वाटप व शिवभक्तांना उपवासाचे प्रसाद देखील वाटण्यात आले. तर यंदा महाशिवरात्री व 8 मार्च दिन म्हणजे जागतिक महिला दिन एकत्र आल्याने महिलांना देखील साडी वाटप करून सन्मान करण्यात आला. तर पत्रकार यांचा देखील सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, महासचिव धनंजय सुर्वे, माजी कामगार निरीक्षक तथा सामाजिक कार्यकर्ते विजय हनवते, युवक अध्यक्ष कबीर गायकवाड तसेच शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. काय आहे अधिक माहिती जाणून घेऊया. Bureau report, Ambernath.
गेली 15 वर्षे मी या पक्षाचा अध्यक्ष झाल्यापासून महाशिवरात्रीनिमित्त आम्ही हा मंडप ठेवत असतो. प्रसाद, थंड पाणी देऊन भक्तांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत असतो. याही वर्षी आम्ही महाशिवरात्री निमित्ताने या मांडवात प्रसाद आणि थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महिला दिवस आल्यानं महिलांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देऊन साडीचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सर्व शिवभक्तांना त्याचप्रमाणे महिला दिनाच्या महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोडे आमच्या कार्यकर्ते इथे अवेलेबल होते 100, त्यांना आम्ही दिलं आहे, पण अजून दिवसभर येतील तसे आम्ही त्यांना साडीचं वितरण करणार आहोत. या ठिकाणी माझी पुतणी, लहान भावाची मुलगी, ही खेलो इंडियामध्ये खेलोसुद्धा पदक मिळवलेलं आहे. तिने ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे तिने आणि नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे. असे विविध ठिकाणी तिने गोल्ड मेडलचा वर्षाव केलेला आहे. त्यामुळे आपण बाहेरच्या लोकांना पाठीवर थाप देतो, त्यांना स्वागत करत असतो, तर घरच्यांच्या पाठीवर थाप देणं हे माझं काका म्हणून करतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव वैष्णवी दिलीप पाटील आणि मला आज इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप आभार त्यांचं आणि माझ्या काकांचंही खूप खूप आभार. मी कुस्तीपटू आहे आणि मी खेलो इंडिया, नागालँड येथे झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल आणि यावर्षी झालेल्या महिला महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडल आणि मागच्या वेळेस झालेल्या महिला महाराष्ट्र केसरीमध्ये मी उपविजेता ठरलेली आहे. माझं हे सर्व यश बघून माझ्या काकांनी मला इथे बोलवलं, माझं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि माझी अशी इच्छा आहे की अनेक मुलींनी याच्यातून प्रेरणा घ्यावी आणि स्पोर्ट्समध्ये पुढे फ्युचर.